राज्यामध्ये अनेक भागामध्ये पाण्या तुला शोधू कुठं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Nashik च्या इगतपुरीतील अनेक भागांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. पिण्याच्या पाण्यासाठी महिला त्याचबरोबर लहान मुलांना उन्हातान्हामध्ये भटकावं लागतंय. तालुक्यातील बहुतांश भागांमध्ये हीच परिस्थिती असल्याचं समोर येत आहे. तर Nashik च्या आदिवासी भागात भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे. अक्षरशः घोटभर पाण्यासाठी महिलांना जीवघेणी कसरत करावी लागते. हंडाभर पाण्यासाठी दोरीच्या सहाय्यानं जीवाची बाजी लावून कसरत करावी लागते. तर विहिरीच्या कठड्यावर तासन तास महिला बसून राहतात. अमरावती, Nanded, Nashik, रत्नागिरीमध्ये सुद्धा जवळपास हीच परिस्थिती निर्माण झाली. राज्यभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे हे दृश्य आपण पाहतोय. इगतपुरी, पुणे, Nanded, अमरावती, संभाजीनगर, रत्नागिरी, कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र साऱ्या ठिकाणी पाण्याची हीच परिस्थिती झाली.
दीड दीड महिना आमच्या गावात नळ येत नाहीत. आम्हाला शेतावर कामाला जावं लागते. प्यायच्या पाण्याला कुलपं लावावं लागतात. पाणी चोरी जाते म्हणून कुलपं लावावं लागतात. आमच्या गावात तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी नळ या, हेच आमची आग्रहाची विनंती.
या 5-7 दिवसानंतर जे पाणी येते ते आम्हाला व्यवस्थित साठवून कुलूप लावून ठेवावं लागते, कारण की आमच्या उगा गावातला जो मजूर आहे हा शेतात काम करण्यासाठी जातो, तर आपल्या घरातलं पाणी हे चोरीला गेलं नाही पाहिजे, यासाठी आम्ही या पिण्याच्या पाण्याला एक कुलूप लावून ठेवतो. तरी आमच्या शासनाला हात जोडून विनंती आहे की आमच्या पाणी पुरवठा म्हणजे आमच्या गावाला भरपूर कमीत कमी 4-5 दिवस आड तरी पाणी भेटलं पाहिजे. आणि ज्या योजना आहे ह्या फक्त कागदोपत्री झालेल्या आहे.
आमच्या गावातून दीड दीड दोन दोन महिने नळ येत नाहीत आणि आले तर घाण पाणी येते, म्हणजे असं प्याही नाही वाटत ते पाणी, असं पाणी येते.
या गावात जवळजवळ 10 ते 20 वर्षापासून पावसाची पाण्याची संख्या परिस्थिती हेच आहे. ज्यावेळेस जिल्हा परिषदेची पाईपलाईन रेणापूरून भेटत गेलं पाणी, ते पाणी चांगलं भेटत गेलं, पण ते पाईपलाईन बंद पडली तेव्हापासून गावाची समस्या पाण्याची हेच आहे. सगळे येतात जातात, तहसीलदार येते, सगळे येतात, मंत्र्यापासून जातात, अशोकराव साहेबापासून जातात, पण इथं पाण्याचं काहीच झालेलं नाही आतापासून.
तर आमच्या गावात प्रॉब्लेम असा आहे की जे बाया सकाळी उठतात आणि त्यांनी 9 ते 10 वाजेपर्यंत एकच विहीर आहे, एकाच विहीर बारी लागते न लागते, त्यांनी पाणी भरत बसतात आणि 10 वाजेस ते पाण्याचंच तर सरत नाही. तर रोज मजुरी कशी करावं, त्यांनी काय खावं आणि जे काय त्याचे हप्ते घेतील ते कसे फेडावं, कशा प्रकारे फेडावं याच्या तर आमचं म्हणणं दुसरं काहीच नाही, फक्त या 2 या 3 विहिरीमध्ये चांगली व्यवस्थित पाण्याची सोय करा.